महिला आरक्षणाचं बिल मंजूर करण्यासाठी पहाटे पर्यंत 3:30 पर्यंत सभागृह चाललं. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून शरद पवारांचं कौतुक करण्यात आलेलं आहे. दिवस उजाडला तरी चालेल, मात्र महिलांचं बिल मंजूर झालेलं पाहिजे असं शरद पवार म्हणालेले होते. अशी आठवण सांगत अजितदादांनी पवारांचं कौतुक केलेलं आहे.
केलं ते मला वाटतं आम्ही लोक 92 साली पवारसाहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि आम्ही त्या मंत्रिमंडळात होतो. साहेब वर्षा बंगल्यावर निघून गेलेले होते आणि आम्हाला सांगितलं होतं, माझी ती पहिली टर्म होती, की हे बिल पास झाल्याशिवाय सभागृह संपवायचं नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं, त्याच्यावर ते आदेश शिरसावंद्य. मित्रांनो, माता भगिनींनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, ते सभागृह पहाटे 3:30ला आम्ही संपवलं, बिल मंजूर केलं आणि मग घरी गेलो.